नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळा पिंपळगाव काळे येथे शिक्षकांचा गौरव सोहळा दिनांक 16 ऑक्टोबर 2025 रोजी जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळा पिंपळगाव काळे येथे एक भव्य सन्मान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सदर कार्यक्रमात शाळेतील दोन आदर्श शिक्षकांच्या त्यांच्या उल्लेखनीय कार्यगौरवाच्या निमित्ताने सन्मान करण्यात आला. या प्रसंगी मोहम्मद अलीम इस्माईल सर यांना महाराष्ट्र राज्य उर्दू साहित्य अकादमी मुंबईतर्फे उर्दू साहित्य शैक्षणिक क्षेत्रातील बहुमूल्य योगदानाबद्दल विशेष पुरस्कार तसेच आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल शाल, पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन सन्मानित केले. तसेच अफजल हुसेन मुनव्वर बेग सर यांना जिल्हा परिषद बुलढाणातर्फे शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल जिल्हास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल शाल, पुष्पगुच्छ, भेटवस्तू देऊन सन्मानित केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष तथा Lekhani Shashtra न्यूजचे जळगाव जामोद तालुका प्रतिनिधी रफिक शेख हे होते. शेख हुसेन यांनी कुराण पठण करून कार्यक्रमाची सुरुवात केली. त्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक इकरार हुसेन आझाद यांनी कार्यक्रमाचे उद्दिष्ट स्पष्ट केले व आपल्या भाषणात दोन्ही शिक्षकांच्या साहित्यिक, शैक्षणिक आणि सामाजिक योगदानाचे भरभरून कौतुक केले. दोन्ही शिक्षकांना शाल, पुष्पगुच्छ आणि भेटवस्तूंनी सत्कार करण्यात आला. सन्मानित शिक्षक मोहम्मद अलीम इस्माईल आणि अफजल हुसेन मुनव्वर बेग यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना गुलाबजाम वाटप करण्यात आले. या प्रसंगी ग्रामपंचायतीचे सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सदस्य, सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सुंदर असे सूत्रसंचालन सरफराज तोनोर सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन वसीम जिलानी यांनी केले. सदर कार्यक्रमात अतिशय आनंदमय वातावरणात सदर कार्यक्रम हा पार पडला. बघत रहा Lekhani Shashtra news. Jalgaon Jamod तालुका प्रतिनिधी रफिक शेख यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.